अकोला पोलिसांच्या प्रहार मोहिमेने गुन्हेगारांचे कंबरडे मोडले आहे. किरकोळ वादातून झालेल्या हत्येनंतर केवळ बारा तासात सहा आरोपींना अटक करून घटनास्थळी परेड काढण्यात आली. यामुळे गावगुंडांची दहशत कायमची संपुष्टात येत असल्याचे चित्र दिसत आहे. अकोला जिल्ह्यात पोलिसांनी हाती घेतलेली PrharMohim आता गुन्हेगारांसाठी धोक्याची घंटा ठरत आहे. शहरात दोन दिवसांपूर्वी खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत मलकापूर रेल्वे पुलाजवळ किरकोळ वादाचे रूपांतर भीषण हल्ल्यात झाले. या हल्ल्यात फर्निचर व्यावसायिक सुफियान खान यांचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर स्थानिक गुन्हे शाखेने चक्र फिरवले आणि अवघ्या बारा तासात पाच आरोपींसह एका अल्पवयीनाला अटक केली. चौकशीत सर्वांनी गुन्ह्याची कबुली दिली. इतक्यावरच न थांबता पोलिसांनी आरोपींना घटनास्थळी नेले आणि सार्वजनिक परेड काढली. नागरिकांनी डोळ्यांनी पाहिलेली ही कारवाई गावगुंडांच्या दहशतीवर शेवटचा प्रहार ठरली. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी सूत्रे हातात घेतल्यापासून पोलीस दल अधिक आक्रमक झाले असून गुन्हेगारांना आता थारा नाही असा स्पष्ट संदेश देण्यात येत आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या या तातडीच्या कारवाईचे स्वागत केले असून गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी कठोर कारवाई आवश्यक आहे अशी भावना व्यक्त केली जात आहे. आज अकोल्यात एकच चर्चा रंगली आहे. जिथे गावगुंडांची दहशत होती तिथेच पोलिसांच्या परेडने त्यांची धाक दपटशाही संपवली. गुन्हा करून सुटका अशक्य असल्याचे हे उदाहरण पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिले आहे.
सब सारे आरोपी कहाँ इकट्ठा हुए थे, यहाँ से कैसे गए थे, उनका रास्ता कैसा था, कहाँ पर उन्होंने हत्या की जगह को अंजाम दिया, ये सारी जगह जो है वो सारी जगह आरोपियों के जो जो दिखाई गई है वहाँ की सब जगह की हमने खातिरदारी की है। ये हमारे सीन ऑफ रिक्रिएशन का एक इन्वेस्टिगेशन का एक पार्ट है और वो हमारा शुरू है। मैं आह्वान करता हूँ कि जो कोई भी ऐसी किसी भी कृत्य में या छोटा गुनाह या बड़ा गुनाह हो, हम ऐसे हर एक अपराधी को हम उन पे सख्त से सख्त कार्रवाई करने वाले हैं। और इस तपास में हमें जो जो भी अधिक पुरावे, इन्वेस्टिगेशन एविडेंस जो भी मिलेंगे, हम उसको सारे के एविडेंस के तौर पर हम कड़क से कड़क इन पे हम कार्रवाई करने वाले हैं।